काही गोष्टी अशा असतात का त्या ठरवून करायच्या नसतात, त्या होऊन जातात. म्हणजे जसं की आज मला काही ठरवायचं नव्हतं की साडी घालायचीच म्हणून, आता भरपूर वेळेस मी ड्रेसेसच घालते आणि आज म्हटलं चला थोडासा चांगला दिवससुद्धा आहे, म्हणजे आज चतुर्थीसुद्धा होती, म्हटलं चला आज सकाळपासूनच थोडी साडी घालूया, पूजेच्या वेळेसच कशाला साडी घालायची. इथे सगळे घर स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर ना मी देव घासायला घेतले आणि देव घासायच्या वेळेस ना मी नेहमी गूळ आणि दह्याचाच वापर करते. त्यानंतर मी पूजा करून घेतली आणि इथे अमूल्यासुद्धा आलेली होती कापूर घ्यायला, म्हणजे आरती झाली होती माझी. तर देवघरामधली पूजा आवरून झाली आणि त्यानंतर ना मला आज उपवास होता म्हणून मी काही स्वयंपाक केलेला नव्हता, कारण अमूल्य आणि मीच होती दोघीच, कारण बाबा गेलेले होते शेतामध्ये आणि अमूल्याचे बाबासुद्धा बाहेर गावी गेलेले होते, त्या कारणानं फक्त आम्ही दोघीच होतो, म्हणून मला आज उसळच बनवायची होती. इथे मायक्रोवेव्हमध्ये मी आलू लावून घेतलेलेच होते, 4 मिनिटात, अगदी 4 मिनिटात ते आलू मस्त असं शिजून येतात. आणि त्यानंतर मला आज आलूचीच उसळ करायची, ते पण उकडलेल्या आलूची, म्हणून मी मायक्रोवेव्हमधूनच आलू लावून घेतले आणि मस्त त्यानंतर ना उसळ बनवली, देवाला सुद्धा अर्पण केली आणि म्हणजे नैवेद्य. आणि नंतर आम्ही अमूल्याने आणि मी ते पण नाश्ता करून घेतला, तिने पण आणि मी सुद्धा. त्यानंतर रात्रीला मला करायची होती चंद्राची पूजा आणि गणपतीची पूजा सुद्धा करायची होती. इथे मोदक केले होते मी शेंगदाण्याचे, कारण मी उपवास सोडवलेला नव्हता, दुसऱ्या दिवशी सोडवायचा होता मला.